नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत 36 इंच मापाचं थ्री टक्स ब्लाऊजचं कटिंग. तर अत्यंत सोपी पद्धत आहे, अजिबात अवघड नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला परफेक्ट 36 इंचाचा थ्री टक्सचा ब्लाऊज कसा कट करायचा ते समजणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता सर्वात अगोदर इथे ब्लाऊजची उंची मी मोजून घेतली आहे. शोल्डर लाईनपासून टेप सरळ ठेवून मोजून घेतलेली आहे. त्यानंतर चेस्ट मोजूया. चेस्ट घडी तुम्ही एक बाजूने, ज्या बाजूने हुक आहेत काखेपासून हुकापर्यंत तुम्ही मोजू शकता. तर 9 इंचाची घडी आलेली आहे. तरी पुन्हा एकदा माप कन्फर्म करण्यासाठी काय करा, हुक लावून घ्या आणि काखेच्या ह्या कडेपासून या कडेपर्यंत सरळ व्यवस्थित टाईट टेप ठेवून किती येते ते पहा. तर बरोबर आपला 18 इंच येते, म्हणजे 9 9 18 आणि 18 18 36 होतात. तर 36 इंचाचं हे मापाचं आपलं ब्लाऊज आहे, 9 इंच याची घडी आहे. आता उंची त्यांनी थोडीशी अर्धा इंच कमी करायला सांगितलेली आहे. तर मापाची उंची 15 इंच भरली आहे, तर आपण 15.5 इंच घेऊया, म्हणजे अर्धाच इंच वाढवून घेऊया, म्हणजे बरोबर 14.5ची उंची आपल्याला मिळणार आहे. बरोबर अर्धा इंच आपला उंचीत कमी होणार आहे. त्यानंतर शोल्डर 5.25च मी इथे घेणार आहे, कारण गळा डीप आहे आणि नॉड लावायची नाही आहे त्यांना, तर त्यासाठी 2.25 इंचाचा गळा घेतलाय. उरलेली आपली जी आहे ती शोल्डर पट्टी आहे. 6 इंचाचा मुंडा मी इथे घेते. तर 36 इंचासाठी 5.75 इंचाचा मुंडा घेतला तरीही चालतो, परंतु थोडीशी हेवी चेस्ट असेल, अप्पर चेस्ट म्हणतो आपण ज्याला, ती जर हेवी असेल तर त्यावेळी आपल्याला 6 इंचाचा मुंडा घ्यावा लागतो. 9 इंच चेस्ट लाईनचं इथे टाकून घेतलंय, 2 इंच पुढे शिलाई मार्जिन घेतलंय. कमरेचा घेर इथे मोजून घ्यायचा आहे. कमरेचा घेर शक्यतो मोजायचाच आहे. आपण अगदी वरती 2 इंच सोडले तसंच खाली 2 इंच सोडतो आणि रेषा जुळवून घेतो. कधी कधी कुणाकुणाची कंबर बारीकसुद्धा असते, पोटाचा घेर. तर पहा 32 इंच आलेला आहे, तर 32च्या निम्म चौथा भाग 8 इंच होतो. 1 इंच पाठीमागच्या डार्टसाठी इथे वाढवून घेऊया आणि 2 इंच पुढे शिलाई मार्जिनसाठी घेऊया. तर अशा पद्धतीनं तुम्ही बरोबर मापे टाकली तर झोळ वगैरे तुमच्या ब्लाऊजमध्ये येत नाहीत, म्हणून प्रत्येक गोष्ट मोजून मापूनच घ्यायची आहे ब्लाऊजवरती. आता मुंढा राऊंड जो आहे तो किती 1.25 इंच घ्यायचा आहे.
घ्यायचा आहे तर
1.5 इंच जर घेतला तर मैत्रिणींनो काय होतं पहा, असं झोळ रिंकल्स एखादा पडण्याची शक्यता असते, परंतु असं 1.25 इंच घ्यायचा आहे आणि खाली जिथे आपली काखेची जी लाईन आहे तिथे थोडंसं डाऊन करायचं आहे खाली पहा एक पाव इंच. त्यानंतर आतील मुंढा किती घ्यायचा आहे तो तर मापा याच्या जेव्हा आपण समोरचं माप टाकू त्यावेळी आपण करूनच घेणार आहोत, परंतु इथे पण मी तुम्हाला दाखवले तर तो अर्धा इंच आतमध्ये घ्यायचा आहे पाठीमागील मुंड्यापेक्षा. 10.5 इंचाचा गळा आहे पाठीमागचा, तर तिरका असा मोजून घेतलेला आहे, तर तिरकाच माप आपण याच्यावर टाकून घेणार आहोत. तर डीप आहे गळा म्हणून शोल्डर 2.25 इंच घेतले, कारण नॉट टाकायची नाही. नॉट असल्यानंतर जरी अडीचचा गळा घेतला तरीही चालतो. आता आपण कटिंग करून घेऊ या पाठीमागच्या पार्टचं. अशा पद्धतीनं आपल्याला कटिंग करून घ्यायचंय.
आता पाठीमागचा जो डार्ट असतो त्यासाठी इथे मार्किंग करायचे. 4.5 इंचावर घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच सोडायचे. उभा तुम्ही 4.5-5 इंचाचा घेऊ शकता, फक्त गळ्याच्या खूप वरती जायला नको, गळ्याच्या बरोबरीत घेतला तरीही चालतो. अशा पद्धतीनं पाठीमागचा डार्ट इथे आखून घ्यायचा आहे. ओके, हा झाला आपला पाठीमागचा डार्ट. जेव्हा आपण याला टीप मारतो त्यावेळी हा जो कोन आहे तो असा खाली निघतो, तर तो निघू नये म्हणून अर्धा इंचवरती तिरकं असं आखून घ्यायचं आणि ते आपल्याला कट करायचं असतं. पण ते मी लगेचच करणार नाही, कारण आपल्याला हा पार्ट समोरच्या पार्टवर ठेवून कट करायचा आहे. समोरचा पार्ट आपल्याला ह्याच्यावरूनच कट करायचा आहे, त्यामुळे इथे मी ते नंतर कट करणार आहे. तर व्हिडिओत तुम्ही ते पाहणारच आहात कशा पद्धतीनं करायचे. आता पहा, पाठीमागचा जो पार्ट आहे तो याच्यावर टाकून घ्यायचा, जिथे बसतो तिथे व्यवस्थित. फक्त गळ्याच्या बाजूने थोडं अंतर सोडायचं आहे, इकडे चिटकवून घ्यायचं नाही आहे जिथे पीस संपतो तिथे, कारण अर्धा इंच जे आहे आपलं समोरचं हुकायपट्टीसाठी जे अंतर लागतं ते आपल्याला घ्यायचं असतं. त्याच्यामुळे अलीकडच्या बाजूने म्हणजे गळ्याच्या बाजूने आपल्याला थोडं अंतर सोडायचंच आहे. किंवा मग अगोदरच अर्धा इंचाची पट्टी आखून घ्या आणि त्यानंतर हा पाठीमागचा पार्ट त्याच्याजवळ ठेवून घ्या. म्हणजे आता ही जी रेषा मारली त्याच्या अलीकडे अर्धा इंच आपल्याला घ्यायचं असतं. तर पहा इथे लगेचच तुम्हाला दाखवते, अर्धा अर्धा इंचावर अशा खुणा करून घ्या, म्हणजे रेषा सरळ येईल, तिरकी होणार नाही अशा पद्धतीनं. आणि हुकाय पट्टीसाठी ही लाईन अशी आखून घ्या. ओके, ही गोष्ट लक्षात आली तुमच्या. आता आपण इथे खाली सुद्धा मी 0.75 इंच घेते, तुम्ही 1 इंच 1.5 इंच घेऊ शकता. म्हणजे आपण हे बेल्टचं ब्लाऊज शिवणार आहोत, पुढे आपण जे आहे तो बेल्ट करणार आहोत ब्लाऊजला, म्हणजेच योगपट्टी क्रॉसपट्टी टाकणार आहोत. तर ती तुम्ही घेताना कशी घेता त्याच्यावर ते अवलंबून असतं. तुम्हाला शिवण्यासाठी किती अंतर लागतं, मला कमी लागतं म्हणून मी 0.75 इंच वाढवलं आहे, तुम्हाला जास्त लागत असेल 1-1.5 इंच तुम्ही वाढवू शकता. मुंडा पहा, समोरचा मुंडा पहिल्या मुंड्यापेक्षा अर्धा इंच आतमध्ये मी आखून घेतला इथे. त्यानंतर गळ्याचा डॉट जिथे आहे तिथे पण एक डॉट देऊन घेतलाय. आणि आता ब्लाऊजवरून गळा मोजून घेऊ. असा जर तिरका मोजला तुम्ही ब्लाऊजवर तर माप टाकताना सुद्धा तिरकस टाकायचे. तर पहा 6.5 इंचाचा गळा आहे, वरती अर्धा इंच शोल्डरसाठी सोडायचं मी विसरले होते, अर्धा इंच शोल्डरसाठी म्हणजे गुंतवण्यासाठी लागणार आहे आणि त्याच्या खाली आपला गळा 6.5 इंच आपल्याला घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं पहा 6.5 इंच गळा घेतलाय मी. रुंदीसुद्धा वरती जेवढी आहे गळ्याची तेवढीच घेतली आहे, कारण अर्धा इंच आपण इकडं हुकायपट्टीसाठी जे वाढवलेलं आहे ते त्यातच ॲड होणार आहे. आणि असा छान गोलाकार आकार समोरच्या गळ्याला देऊन घेतलाय. त्यानंतर आपली जी पहिली लाईन आहे म्हणजे वाढवलेली जी लाईन आहे ती सोडून, म्हणजे खालचं 0.75 इंच अंतर यात पकडायचं नाही, जी वर त्या लाईनपासून वरती 2.5 इंचावर आपल्याला योगपट्टीसाठी असं सरळ रेषा आखून घ्यायची आणि असं वायचा आकार देऊन ही योगपट्टी आपल्याला तयार, म्हणजे आपली संपूर्ण योगपट्टी जी आहे ती किती इंचाची झालेली आहे, 2.5 इंच हे वरचं आणि खाली जे आपण पाऊण इंच म्हणा किंवा 1 इंच तुम्ही घेणार आहात ते धरून 3.5 इंचाची आपली ही तयार व्हायला हवी.
तयार करायचे.
म्हणजे अशी कट करताना आपल्याला 3.5 इंचाची मिळायला हवी. जेव्हा आपण तयार करू तेव्हा ती 2.5-2.5 इंचाची होणार आहे. समोरील बाजूने 3.75 इंचाची आणि तिकडच्या बाजूने 3.5 इंचाची. ओके, तर योगपट्टीचं आलंय तुमच्या लक्षात. आता आपण डाटचं मार्किंग करूया. तर ही जी आतील लाईन आहे आपली पहिली, म्हणजे हुकाय पट्टीच्या आतली लाईन, तिथून 4 इंचावर आतमध्ये मधला डाट आपल्याला घ्यायचा आहे. हुकाय पट्टी जर ॲड केली तर 4.5 इंचाचा घ्या. दोन्ही बाजूने पाऊण पाऊण किंवा अर्धा अर्धा इंच अंतर तुम्ही घेऊ शकता. तुम्हाला पफ किती हवा आहे त्याच्यावर ते अवलंबून असतं. उभा आपण 2.5 इंच घेणार आहोत. आता 2.5 इंच चाकल्यानंतर तिथून वरती 1 इंच अंतर सोडायचं आहे आणि त्या 1 इंचापासून अलीकडे 1.5 इंच आणि इकडे सुद्धा 1.5 इंच अशा पद्धतीने 2 डॉट टाकून घ्यायचेत आणि त्यालाच आता हे डार्ट आपल्याला असे जोडून घ्यायचेत समोरचे. तर 3 डार्टचं बनवतोय आपण हे ब्लाऊज 3 टक्सचं. तर अशा पद्धतीनं आता जो मधला टक्स आहे तो 1.5 इंच वाढलेला आहे आपला. पाऊण पाऊण इंच जर तुम्ही घेतले तर 1.5 इंच वाढतो, तर ते 1.5 इंच अंतर पुढे मी इथे वाढवलेलं आहे. वरती काखेत आपण नाही टक्स मारणार कारण 3 टक्सच शिवायचे, तर वरती काहीच वाढवायचं नाही, जसं आहे तसंच ठेवायचं आहे. आणि आता व्यवस्थित ह्याचं कटिंग इथे करून घ्यायचं आहे आपल्याला. शोल्डरला स्लोप तुम्ही देऊ शकता जर तुम्हाला वाटत असेल की शोल्डर उतरू शकतं, परंतु 2.25 इंच गळा असताना शक्यतो शोल्डर उतरण्याची भीती नसते. पण जरीही तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला वाटत असेल की गळा तुमच्याकडून थोडासा रुंद वगैरे झाला तर शोल्डर सरकू शकतं, तर पुढच्या बाजूने काय करा, गळ्याच्या बाजूने अर्धा इंचचा स्लोप द्या शोल्डरला, म्हणजे शोल्डर अगदी व्यवस्थित बसेल. जेव्हा हा मधला टक्स आपण मारू त्यावेळी या बाजूने असा तिरका कोन निघतो, तर त्यासाठी काय करायचं, अर्धा इंच असं आपल्याला ह्यातून कापड काढून टाकायचं तिरकं. ओके, आता याच्यानंतर अगदी व्यवस्थित आपलं सरळ कापड हे रेडी होणार आहे. टक्स जिथे जिथे आपण मारले तिथे आता असं आपण नॉच लावून घेऊ, म्हणजे लक्षात येईल, खालच्या कापडावर सुद्धा आखता येईल आपल्याला व्यवस्थित ते. आणि आता ही आपली क्रॉसपट्टी अशी याला जॉईंट होणार आहे आणि जे साईडचं एक्स्ट्राचं 1.5 इंच आहे ते मध्ये याच्यात कॅप्चर होणार आहे जिथे आपण टक्स मारणार आहोत. गळा कट करून घेऊ पाठीमागचा. गोल गळा सिंपल आहे, तुम्हाला याच्यापेक्षाही रुंद तुम्ही घेऊ शकता, फक्त शोल्डर त्यावेळी कमी ठेवायचे. पाठीमागच्या डाटला सुद्धा नॉच लावून घेतले. त्यानंतर हे जे तिरकं आखून घेतलं होतं मी तुम्हाला सांगितलं होतं पहा, तर ते सुद्धा इथे आता कट करून घेतले. पहा असं सरळ कापड आपलं आता रेडी होणार आहे पाठीचं. ओके, बॅक साईड आपली झाली आहे, फ्रंट साईड सुद्धा कटिंग करून झाली आहे. आता आपण स्लीव्हचं कटिंग इथे करणार आहोत. तर स्लीव्ज मी अंगावर मोजले होते त्यांच्या, 4.5 इंचाची स्लीव्ज त्यांना हवी आहे, 4.25 इंच. तर आता हे कापड आहे याच्यावर पहा, कापड मोजून घ्या किती आहे. तर 5-5.25 इंच आपल्याला मिळालेलं आहे कापड उरलेलं आपल्या अस्तरमधलं. तर अगोदर उंची टाकून घेऊ. 4.25 4.5 इंच उंची असेल तर वरती 0.75 इंच वगैरे वाढवून घ्या, जेवढं तुम्हाला अडकवण्यासाठी लागतं तेवढं. त्यानंतर मुंढा राऊंड मोजून घेऊ. तर अंगावरचं माप घेतलेलं असल्यामुळे मुंढा राऊंडसुद्धा आपण जो सध्या माप तयार केले त्याचाच घेणार आहोत. वरती अर्धा इंच सोडून द्यायचं आहे शोल्डर जोडण्यासाठी आणि या बाजूने शिलाई मार्जिनसाठी, आणि मधला जो आहे तो मुंढा राऊंड मोजून घ्यायचा आहे. 8.75 इंच आलेला आहे. 8.75 इंचावर अशी आडवी खून करायची. वरतून खाली 2.5 इंचावर बाही अशी डाऊन करून घ्यायची. त्यानंतर अशा पद्धतीनं बाहीचा आकार इथे देऊन घ्यायचा. तर आता 8.75 इंचापर्यंतच आपल्याला हे कापड मिळालेलं आहे. पुढे आपल्याला जॉईंट द्यावा लागणार आहे. दंडघेर जो आहे तो 7 इंच आहे. असं तिरकं इथे आखून घ्यायचं आहे आणि आपण याला जॉईंट देणार आहोत नंतर बाहीला. तर ते जॉईंट कसे कट करायचे लगेचच तुम्हाला मी इथे दाखवून.
आहे. तर पहा.
ही आपली मापाची स्लीव्ज बरोबर कटिंग झालेली आहे आणि आता जॉईंट जे लागणार आहे 2 इंच अंतर आपल्याला लागणार आहे पुढच्या ह्याच्यासाठी सुद्धा आणि मुंड्यात सुद्धा. तर अशा पद्धतीने पहा शिलाई मार्जिन. तर असे आपल्याला हे जॉईंट इथे कट करून घ्यायचेत आणि नंतर जोडून घ्यायचेत व्यवस्थित. आपली स्लीव्ज अगदी व्यवस्थित इथे रेडी झालेली आहे. आता इथे वेगळी करून घ्या, एकमेकाला जोडलेले असतात हे पार्ट. त्यानंतर शोल्डरला सॉरी इथे बाहीला जो आहे तो मत्स्य आकार द्यायचा असतो. तर संपूर्ण बाही इथे व्यवस्थित कट झालेली नाही, जोडलेली नाही, त्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही किती इंचावर काय. तर त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे. एका ताईंची कॉमेंट आलेली आहे तर त्याच्यावर बाहीसाठी मी सेपरेट व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. आता हे आहे आपलं कापड, जसं ॲडजस्ट होईल तसं सुळसुळीत कापड असल्यामुळं आपल्या अस्तरपेक्षा जास्तच ठेवा, म्हणजे कमी जास्त झालं तर जोडताना आपल्याला काही प्रॉब्लेम होणार नाही. ओके, आणि सगळे पार्ट आता कट करून घ्या. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला काय समजलं किंवा काय नाही समजलं ते सुद्धा तुम्ही विचारू शकता. तर आपल्या चॅनलवरती अजूनसुद्धा व्हिडिओ अपलोड आहेत, प्रत्येक पॅटर्नमधले, प्रत्येक वेगवेगळ्या मापाचे अनेक प्रिन्स कट, कटोरी वगैरे सगळे व्हिडिओज अपलोड आहेत. तर तुम्हाला कटिंग शिकायची असेल, स्टिचिंग शिकायची असेल अगदी सोप्या भाषेत, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओजला लाईकसुद्धा करा. म्हणजे तुमची एखादी मैत्रीण जर नवीन शिकत असेल तिच्यापर्यंत माझे व्हिडिओ जरूर पोहोचवा. आणि तुमचा एक लाईक पुढे माझा व्हिडिओ 10 जणांपर्यंत पोहोचतो, म्हणजे जे गरजू आहेत त्यांना व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर प्लीज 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 जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील आणि माझी पद्धत सोपी वाटत असेल तर माझा व्हिडिओ पुढे लाईक करायला अजिबात विसरू नका आणि शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अजूनसुद्धा नवनवीन व्हिडिओ मी सतत अपलोड करत राहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.